सर्वांना नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे खुरसणीच्या भाजीचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मी दोन प्रकारे खुरसणीची भाजी बनवून दाखवली आहे आणि भाकरी देखील केलेली आहे. आम्ही नुकतंच पालघर जिल्ह्यातील केळवा बीचला गेलो होतो. तेथे वाटेतच आम्हाला खुरसणीची भाजी दिसली. खुरसणीची भाजी खरं तर फक्त पावसाळ्यात येते, परंतु फेब्रुवारी महिन्यात देखील पालघरमध्ये खुरसणीची भाजी मिळाली हे आश्चर्यच आहे. आणि ती दिसताक्षणी ती घ्यायचा मोह न होणे हे तर आश्चर्य, नवीन आश्चर्य होईल, कारण प्रत्येक स्त्रीने खावी अशी ही खुरसणीची भाजी असते. या भाजीमध्ये प्रचंड असे विटॅमिन्स आपल्याला मिळतात, प्रोटीन्स मिळतात, फॅट्स मिळतात, carbohydrates, magnesium, vitamin B six, vitamin A. म्हणजे ही भाजी खरं तर प्रत्येकाने खावी अशी आहे. त्यामुळे जेव्हाही भाजी मिळेल, पावसाळ्यात खूप बऱ्याच प्रमाणात येते, परंतु आत्ता या सीझनमध्ये दिसली तरी देखील मला घ्यायचा मोह आवरला नाही. ही भाजी छोटीशी आहे, अगदी हाताच्या, तुम्ही बघितलीच आहे, तळ हाता एवढीच आहे ती भाजी. ही छोटी असताना, कोवळी असतानाच हिला खुरसणी असे म्हणतात. जेव्हा मोठी होते ती, त्याला मोठ्या पानांची होते आणि त्याला बिया यायला लागतात, तेव्हा त्याला कारळ्याची भाजी म्हणतात. बघा, मी भाजी निवडून दाखवली आहे तुम्हाला. भाजी निवडणं अगदी सोपं आहे. त्याची पानं पानं घेतली मी फक्त. भाजी निवडून पूर्ण झालेली आहे. ह्या खुरसणीच्या भाजीचा वातनाशक म्हणून खरा आयुर्वेदिक उपचारामध्ये उपयोग आहे. ही भाजीच्या सेवनाने शरीरातील वात कमी होतो. बघा, सर्वप्रथम मी ही भाजी पाण्यामध्ये नि पाण्यामध्ये बुडवून ठेवली होती थोडा वेळ. यानंतर आपण ती चाळणीमध्ये नितळत करूया. चाळणीमध्ये नितळत केल्याने त्यातील पाणी काय आहे ते उरलेलं खाली राहून फक्त आपल्याला भाजीची पानं पानं घेता येतील. यानंतर ह्या भाजीला मी थोडं गरम पाण्यामध्ये उकळवून घेणार आहे. अगदी मोजून पाच मिनिट जरी गरम पाण्यात ठेवलं तरी चालणार आहे, कारण त्यातील थोडा कडवटपणा आहे तो निघून जातो. आता येथे बघा, मी लोखंडी कढई वापरली आहे. लोखंडी कढई वापरण्याचे अगणित फायदे आहे. मुळात लोखंडाची भांडी वापरण्याचेच खूप फायदे आहेत. यामध्ये ते भाजीमध्ये थोड्या प्रमाणात लोह सोडत असते, त्यामुळे आपल्या शरीरातील लोहाची कमतरताही बऱ्याच अंशी भरून निघत असते. आणि लोखंडी कढई ही नॅचरली नॉनस्टिक आहे, त्यामध्ये भाज्या चिटकत नाही, तेल अतिशय कमी प्रमाणात आपल्याला त्यात वापरता येते.
बघा, ह्या भाजीचं आपण थोडी वाफवून घेतल्यानंतर पिवळे पाणी निघाले आहे. आता लोखंडी कढईमुळे थोडं डार्क रंगाचं पाणी दिसतंय, परंतु तुम्ही इतर धातू वापरल्यास शुद्ध हळदीसारखं पिवळं पाणी तुम्हाला तिथे मिळेल. पहिल्या प्रकारची भाजी बनवण्यासाठी मी लसूण, कांदे, मिरच्या यांचा वापर केलेला आहे. अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण भाजी बनवणार आहोत. भाजी ही औषधी आहे, त्यामुळे जेव्हाही तुम्हाला उपलब्ध होईल तेव्हाही प्रत्येक स्त्रीने हिचं सेवन करावे अशी भाजी आहे. आणि बाळंतीण बाईने जर ही भाजी बाळां डिलिव्हरीनंतर जर खाल्लीच, त्याचं सेवन केले तर तिचा दुधामध्ये नक्कीच वाढ होणार आहे, असे या भाजीचे गुणधर्म आहे. बघा, सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल घेतले. तेल कमी लागते, खूपच कमी. लोखंडाच्या भा धातूत तुम्ही बनवल्यास तेल अतिशय कमी लागते. यामध्ये आपण सर्वात प्रथम मोहरी टाकून घेऊया, त्यानंतर जिरे, त्यानंतर लसूणच्या पाकळ्या. लसूण छान परतवून घेतला. त्यानंतर मिरची टाकूया. मिरची मी कमीच टाकली आहे थोडी, तुम्ही जास्तही टाकू शकता. यानंतर कांदे घालूया, चिरलेला बारीक कांदा, आणि ते छान हे सर्व काही आपण परतवून घेऊया. या लोखंडी लोखंडी धातू जो वापरतो आपण हा नॅचरल नॉनस्टिक आहे. आणि तुम्ही नॉनस्टिक जो वापरतात त्या नॉनस्टिकमध्ये जेव्हा आपण उष्ण तापमानावर तो तवा किंवा काय तो पॅन गरम करतो तेव्हा अतिशय जहरीला गॅस, विषारी वायू त्यातून बाहेर निघत असतो. हे तुम्ही कुठेही सर्च करू शकता. बघा, आता भाजी टाकून घेतली मी. भाजी छान परतवून घेऊया. भाजी बनवायला अतिशय सोपी आहे, पण तिचे फायदे खूप आहेत. त्यामुळे जेव्हाही मिळेल, मी पुन्हा तेच सांगते, जेव्हाही मिळेल, उपलब्ध होईल तुम्हाला बाजारात, तेव्हा खुरासणीची भाजी नक्की घेऊन यायची. यामध्ये मी थोड्या प्रमाणात मीठ घालते आहे. मीठ आपल्या अंदाजाने घालावे. येथे मी सेंधव मीठ वापरलेलं आहे. तुम्ही पांढऱ्या शुभ्र मिठापेक्षा थोडं लालसर जे सेंधव मीठ येतं ते वापरून बघा. हे शिखर कंपनीचं पूर्वी मी वापरायचे, परंतु आता प्युरोमध्ये पण हे मिळत आहे. भाजी थोडी वाफवून घेऊया आपण, त्यामुळे थोडेसे दाट असे कडकसर राहिलेले देठं असतील किंवा काय ते ओके होऊन जातील. भाजी पुन्हा एकदा वाफवून परतवून घेऊया. मी व्हिडिओ फास्ट ट्रॅकमध्ये दाखवते आहे. कमीत कमी दोन तीन मिनिट तुम्ही भाजी वाफवू शकतात. भाजी छानपैकी वाफवून तयार झालेली आहे. भाजीचं टेक्स्चर बघा किती छान दिसतंय.
भाजी अतिशय छान, संपूर्णपणे तेल हे भाजीलाच मिळतं, त्या भांड्याला कुठल्याही प्रकारे लागत नाही. बघा भाजी अतिशय सुंदर झालेली आहे, एकदम छान, दिसायलाही छान आणि ती अतिशय आरोग्यपूर्ण अशी भाजी झालेली आहे. आता ही पहिल्या प्रकारची भाजी आपली बनवून झालेली आहे. अतिशय साधी सोपी, कांदा लसूण मिरची घालून केलेली भाजी. दुसरा एक प्रकार मी तुम्हाला छान आज करून दाखवणार आहे. यामध्ये लसूण, जिरे, लाल तिखट कुटलेली अख्खी मिरची आणि त्यानंतर कोथिंबीर थोडी वापरणार आहे. माझ्याकडे एक छान दगडी कुट्या आहे, माझ्या सासरहून मला मिळालेला आहे तो. या दगडी कुट्यामध्ये लसूण, मिर जिरे, लाल तिखट, ही कुटले अख्खी कुटलेली मिरची आणि त्यानंतर कोथिंबीर हे घालून आपण ते छान वाटून घेणार आहोत. आता दगडी कुट्याचा फायदा सांगते. अगदी मोजून अर्ध्या मिनिटात किंवा जास्तीत जास्त एक मिनिटात हे आपलं सगळं काही मिश्रण वाटून कुटून होतं यामध्ये. आणि याची टेस्ट म्हणजे टेस्ट असते. तिखट खाणाऱ्या मंडळींच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. अशा प्रकारची जर तिखट कुटलेली चटणी आपल्याला कोणी करून दिली तर मजाच येऊन जाईल. अशा प्रकारची चटणी आमच्या गावाकडे अगदी दोन ते पाच मिनिटात बनव दोन ते तीन मिनिटात बनवतात, खायला अगदी मज्जा येते. बघा या पुढच्या भाजीसाठी मी घेतलं आहे भिजलेली मूगडाळ, कांदा, टमाटा आणि कुट्यातली कुटलेली चटणी. भिजले मूगडाळ मी थोडी आधीच भिजत घातली होती, त्यामुळे ती तर छान भिजली, त्यामुळे शिजायला ती जास्त वेळ घेणार नाही आहे. बघा पहिल्या भाजीप्रमाणेच यात आपण तेल, जिरं, मोहरी, कांदे घालून ते परतवून घेऊया. यात आता मी कुटलेली ती चटणी आपली ॲड केलेली आहे. तिखट तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही टाकू शकतात. यामध्ये आता आपण अजून एक वेगळी गोष्ट ॲड करणार आहोत, टमाटे ॲड करणार आहोत यामध्ये आपण. टमाटे शक्य त्या भाज्यांमध्ये नक्की वापरावे, इतर वेळेस आपले ते खाल्ले जात नाही नुसते. त्यानंतर पुन्हा मी एकदा टमाटे आणि कांदे घातल्यानंतर थोडंसं मीठ घालून घेते, म्हणजे टमाटे पटकन शिजतील. त्यानंतर आपण यामध्ये थोडी आता हळद मिक्स करणार आहोत. हळदीने भाजीला छान असा रंग येईल. हळद छान परतवून घेऊया. यानंतर जी आपण मूग भि भिजवलेली मूगडाळ होती ती टाकून घेऊया. बघा लोखंडी भांड्यांमध्ये उष्णता ही सगळ्या बाजूने त्या भाजीला मिळत असते आणि अनेक आजारांपासून आपल्याला सुटका होते, कारण लोह आपल्याला योग्य प्रमाणात त्या भाजीतून मिळत असतं. त्यानंतर स्वच्छ करायलाही ही भांडे सोपी असतात आणि मजबूत असतात. आता नॉनस्टिक जर तुम्ही वापरलं तर नॉनस्टिकचं इतके भयानक दुष्परिणाम आहेत. भाजीचं टेक्स्चर बघा किती छान दिसतंय. आता यामध्ये आपण ती उरलेली भाजी घालून घेऊया.
मूगडाळ मी थोडी जास्त घेतली आहे, तुम्ही अजून यापेक्षा कमी प्रमाणात घेतली तरी चालणार आहे. आता ही भाजी थोडं यात मीठ घालावं लागेल, कारण आपण यापूर्वी फक्त टमाटे आणि कांद्यासाठी थोडं मीठ टाकलं होतं. ओके, आता आपण यामध्ये थोडं अजून मीठ घालून घेऊया. बघा या मिठाचा रंग गुलाबीसर असा असतो. तुम्ही नक्की वापरून बघा, म्हणजे पांढरं मीठ आणि सैंधव मीठ यातला फरकही तुम्हाला कळेल. आणि आरोग्यासाठी हितकारक असं सैंधव मीठ वापरणं कधीही चांगलंच. हो, मी नॉनस्टिक भांड्यांचं सांगत होती. नॉनस्टिक भांडे जास्त उष्णतेवर जर वापरले त्यातून विषारी वायू तर निघतोच आणि काही काळाने त्याच्यावरची जी लेअर असते ती निघत जाते आणि ती नकळतपणे आपल्या भाज्यांमध्ये मिक्स होत जाते. आणि यातून होणारा भयानक असा दुष्परिणाम म्हणजे इनफर्टिलिटी. इनफर्टिलिटी होते, म्हणजे स्त्रियांमध्ये हा प्रचंड प्रमाणात आढळणारा प्रकार आहे. आणि त्यानंतर हृदयरोग, हृदयरोग देखील नॉनस्टिकच्या भांडे वापरल्याने होणारा असा आजार हा बऱ्याच संशोधनांती निष्कर्षास आलेला आहे. इन्फर्टिलिटीमध्ये पुरुष आणि स्त्री दोघांनाही याच्यावर दुष्परिणाम होणार होत असतात. पोट खराब होतं, कारण जो तो नॉनस्टिक भांडे गरम होताना जो गॅस निघतो विषारी वायू, तो ती स्त्री सतत घेत असते, घरातले लोक घेत असतात. बालदमा होतो, तो गॅस पोटात गेल्याने पोट खराब होतं. त्यामुळे नॉनस्टिकची भांडी वापरणं कृपया टाळा. बरं, ही भाजी खाल्ल्याने काय होतं? खुरासणीची भाजी खाल्ल्याने आपलं पचन सुधारतं, पित्ताचा त्रास कमी होतो, कावीळ आणि यकृत विकारात ही भाजी आवर्जून खाल्ली जाते. बाळंतीण स्त्रियांनी जर ही भाजी खाल्ली तर अंगावरचे दूध नक्कीच वाढते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जुना त्वचारोग जो असतो तो ह्या भाजीच्या सेवनाने कमी होऊ शकतो. अशा या आपल्या रानभाज्या अतिशय उपयुक्त उपयोगी आहेत. आता बघा भाजी बघा किती छान दिसते, एकदम छान. तुम्ही डाळ कमी देखील घालू शकता. ही झाली दुसऱ्या प्रकारची भाजी आपली. पहिली भाजी साधी होती, लसूण कांदा मिरची घातलेली. या भाजीमध्ये आपण थोडं तिखट घातले, ते पण कुटलेलं छान घातलेलं आहे. आणि आता आपण करूया भाकरी. आज मला बराच वेळ होता दुपारी, त्यामुळे जरा भाजी भाकरी छान बेत. भाकरी ही खाल्लीच पाहिजे दिवसात, आहारातून एकदा, दोन दोन आहारांपैकी एक आहारात भाकरी ही असलीच पाहिजे.
त्याने पचन देखील सुधारते, पचन सोपे होते. आणि बघा, मी व्हिडिओच्या थंबनेलमध्ये म्हटलं आहे की आजारापासून दूर ठेवणारी भाकरी कशी भाजावी हे या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर वेगळं काहीच नाही, आपण जशी भाकरी करतो तशीच भाकरीचे पीठ मळणे, भाकरी थापणे, भाकरी गॅस तव्यावर टाकणे आणि फक्त सगळ्यात शेवटी जे आपण करत असतो ते म्हणजे भाकरी ही तव्यावर आपण तवा बाजूला करून जी डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर जी भाजत असतो तशी भाजणे टाळायला हवे. कारण बऱ्याच संशोधनाअंती असे निष्कर्षास आलेले आहे की गॅस स्टोव्ह जो आहे तो बेन्झीन उत्सर्जित करत असतो, बेन्झीन वायू उत्सर्जित करत असतो आणि जो सरळ सरळ कॅन्सर या रोगाशी संबंधित आहे. भारतामध्ये कॅन्सर म्हणजेच कर्करोग याचे प्रचंड प्रमाणात पेशंट वाढत आहे. यामध्ये आपली लाईफस्टाईल, आपली आहारशैली, बऱ्याच गोष्टी त्यात परिणामकारक आहेत. आपण सर्वच ठिकाणी नाही पाळू शकत काही गोष्टी नाही. आपण समजा पापड भाजून खाणे आहे, मकई भाजून खाणे आहे डायरेक्ट गॅसवर किंवा बऱ्याच गोष्टी अशा आपण नाही समजा टाळू शकत. काही नॉनव्हेजचे प्रकार असतात जे डायरेक्ट गॅसवर भाजले जातात. परंतु जिथे जिथे आपल्याला शक्य आहे, म्हणजे रोजच्या आहारामध्ये आपण जर ही भाकरी आहे किंवा पोळी आहे, आपलं उत्तर प्रदेश उत्तर भागामध्ये बघा, उत्तर भारतामध्ये जे काही त्या छोट्या पोळ्या बनवतात, रोटी बनवतात, काय फुलके, हां फुलके बनवतात. ते फुलके एक साईडने तव्यावर भाजतात आणि दुसरी साईड त्याची डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर भाजली जाते. म्हणजे रोजच्या आहारात जर आपण असे थेट गॅसच्या फ्लेमवर भाजलेले कार्सिनोजेन्स जर आपण आहारात घेत आहोत तर हे चुकीचं आहे. अगदीच आपण हे प्रमाण कमी नाही करू शकत, पण ठीक आहे, आपल्याला जिथे जिथे शक्य आहे आपण तिथे हे कार्सिनोजेन्सचे प्रमाण कमी करू शकतो आपल्या आहारात जाण्यापासून. त्यामुळे भाकरी जी आहे ती भाकरी किंवा पापड, आता उडदाचा पापडसुद्धा आपण तव्यावर छान भाजू शकतो. त्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी, मसाला देखील आपण डायरेक्ट गॅसवर भाजण्यापेक्षा तो पण तव्यावर किंवा लोखंडी कढई, लोखंडी कढई तो खूप छान, लोखंडी कढईत तुम्ही छानपैकी मसाला भाजू शकता. हे बघा, मी भाकरी आता अशा पद्धतीने भाजत आहे, डायरेक्ट गॅस फ्लेमवर न टाकता. काही जणांना वाटतं की अशा पद्धतीने भाकरी फुगत नाही, नाहीतर बघा बघा माझी भाकरी छान फुगली म्हणजे मला छान भाकरी येतात, असं काही नाही. यावर देखील भाकरी फुगत आहे. आणि भाकरी फुगते की नाही यापेक्षा ती व्यवस्थित भाजली जाणं महत्त्वाचं आहे. तिच्या कडा छान भाजल्या जा गेल्या पाहिजे, तिची लेअर सुटली पाहिजे. अशा पद्धतीने माझी छान अशी भाकरी देखील तयार झालेली आहे. आज साहेब घरी आहेत आमचे. साहेबांना मस्तपैकी भाजी आणि भाकरी यांचा आपण भोजनाचा आस्वाद करायला सांगूया.
बघा छानपैकी दोन प्रकारच्या भाज्या तयार आहेत माझ्या. जी हिरव्या मिरच्यांची भाजी ती थोडी फिकी आहे, मुलं खाऊ शकतात ती. आणि ह्या लाल तिखट भाजीत मी लाल तिखट थोडं जास्त टाकलेलं आहे. साहेब जेवायला बसलेत. कशी झाली भाजी खाऊन सांगा तर बरे. अरे वा वा, छान आवडली. काही न बोलता खाल्ली म्हणजे नक्कीच खूप छान झाली आहे भाजी. वा वा, ही भाजी पण छान झाली. Thank you, धन्यवाद साहेब. अशा पद्धतीने आपल्या भाज्या त्यांना आवडलेल्या आहेत. तुम्हाला देखील नक्कीच आवडतील. तुम्ही नक्की बनवून बघा. धन्यवाद.